बुधवारी रात्री Pune शहरातून सेक्स रॅकेट संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. Pune पोलिसांच्या क्राईम ब्रांचनं एका टॉप मॉडेलसह 2 रशियन तरुणींना विमानतळ परिसरातील एका उच्चभ्रू हॉटेलमधनं वेश्या व्यवसाय करताना रंगेहात पकडलाय. यातील टॉपची मॉडेल असलेली ही तरुणी राजस्थानातील अपकमिंग अभिनेत्री असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र तपास झाल्यानंतर या तिघींनाही अटक नाही तर त्यांना रेस्क्यू करण्यात आलाय. आरोपी दलाल इरफान उर्फ राहुल मदन उर्फ मदन संन्याशी याचा शोध पोलीस घेत आहेत. गुन्हे शाखेच्या सामाजिक सुरक्षा विभागाच्या पथकानं ही कारवाई केली आहे. गुन्हे शाखेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मागील काही महिन्यांपासून ही राजस्थानी अभिनेत्री पुण्यात वास्तव्याला होती. पुण्यातील वेगवेगळ्या आणि उच्चभ्रू हॉटेलमध्ये तिचं वास्तव्य होतं. इतर 2 रशियन मॉडेल सुद्धा पुण्यातील उच्चभ्रू हॉटेलमध्ये वास्तव्यास होत्या. वेश्या व्यवसायाचं हे मॉडेल संपूर्णतः ऑनलाईन होतं. विदेशात आणि भारतातल्या वेगवेगळ्या शहरात बसून यातील दलाल ऑनलाईन व्यवहार करायचे. एकदा का ग्राहक सापडला की त्याच्याशी व्हॉट्सअपवरून संपर्क साधायचे. व्हॉट्सअपवरच या मॉडेलचे फोटो त्यांना पाठवले जायचे. या मॉडेलच्या मोबदल्यात काही तासांसाठी हजारोंच्या घरात पैसे घेतले जात होते. एकदा का पैसे संबंधित दलालाच्या खात्यात जमा झाले की त्यानंतरच संबंधित मॉडेल तरुणीला बुक केलेल्या उच्चभ्रू हॉटेलमध्येच पाठवलं जायचं. दरम्यान क्राईम ब्रांचच्या पोलिसांना या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटची माहिती मिळाली होती. त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विमानतळ परिसरातील एका उच्चभ्रू हॉटेलमधून धाड मारण्यासंदर्भात ऑर्डर दिली होती. त्यानंतर क्राईम ब्रांचच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी ग्राहक असल्याचा खोटा कॉल केला. त्याने टॉप मॉडेलची मागणी केली. त्यानंतर दलाल असलेल्या व्यक्तीनं अनेक फोटो व्हॉट्सअपवर पाठवले. क्राईम ब्रांचच्या या कर्मचाऱ्यांनी यातील एक फोटो सिलेक्ट केला. सिलेक्ट केलेली ही तरुणी राजस्थानी अभिनेत्री होती. त्यानंतर विमानतळ परिसरातील एका नामांकित हॉटेलमध्ये ही भेट ठरली होती. ठरल्यानुसार सगळं झालं आणि ही अभिनेत्री त्या हॉटेलमध्ये आली. त्याच वेळी सापळा रचून बसलेल्या क्राईम ब्रांचनं धाड टाकली आणि तिला ताब्यात घेतलं. त्याचवेळी कोरेगाव पार्क परिसरातील एका हॉटेलमधून 2 रशियन तरुणींनाही ताब्यात घेतलंय. या सर्व तरुणींची रवानगी आता रेस्क्यू होममध्ये करण्यात आली आहे. राजस्थानी अभिनेत्री असलेल्या या तरुणीची अशी काय मजबुरी होती की तिने हा पेशा पत्करला, याचा तपास आता क्राईम ब्रांचचे पोलीस करतायत.